तर आत्ता वाजलेत 5:45, अजूनही अंधार आहे बाहेर. आणि वरचं टेरेसवरचं झाडलं, पायऱ्या सगळ्या झाडल्या आणि खाली दारामध्ये झाडू मारायला मी खाली गेली. थोडंसं शूट घेतलं होतं, त्याच्यानंतर सगळीकडे पाणी वगैरे मारलं, पाणी शिंपडलं, वरती आली, आंघोळ वगैरे झाली छान. आणि मग त्याच्यानंतर म्हटलं थोड्या वेळाने रांगोळी काढावं, सुकल्यानंतर छान, म्हणून मग कुकर लावायला घेतला. इथं भात आणि बटाट्याचा एक कुकर लावला आणि आमटीचा एक कुकर लावला आपला.
तर आत्ता चालले मी रांगोळी काढायला. बाकीचं सगळं आवरलं आहे वरचं, दोन्हीकडे दोन कुकर लावलेत मी. आणि आता आंघोळ करायची, रांगोळी काढायची आहे. चला रांगोळी काढून.
तर इथं रांगोळी काढली मी, छोटीशीच काढली गुढीपाडव्यानिमित्त. आणि इथे लक्ष्मीची पावलं काढली तुळशीसमोर.
तर नैवेद्याची ताटं अशी आहेत, वरण भात आहे, येलो बटाट्याची भाजी आहे, शिरा आहे गोडाचा आणि पापड. तर हे गुढीचा नैवेद्य आहे, हा स्वामींसमोरचा नैवेद्य आहे. पडलीतला नैवेद्य जस्ट ग्रेशू घेऊन गेली आणि हे बाहेर ठेवायचं आहे तुळशीला. तर चला मी पटकन आवरून घेते. ठेवून आलीस, सांगून आलीस नानीला, हा पण घेऊन जात. हे धर, हा गुढीचा आहे म्हणून सांग.
गुढीचा.
गुढी. हां, ग्रेशू नैवेद्य घेऊन जायचं काम करते खाली. नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला हे वर्ष सुख समृद्धी आणि चैतन्याचं जावो. आणि जसं मी आता सांगितलं की नैवेद्याची ताटं तयार आहेत, तर आता नैवेद्य ग्रेशू खाली घेऊन गेली, मी तर स्वामींना नैवेद्य दाखवते आणि खाली गुढी उभारायला जातो आम्ही. ग्रेशूचे पप्पा गुढी उभारतायत, ते शूट घ्यायला मला जमलं नाही. तर आता ते आवरायचं आणि सिम्पलच असं रेडी झाले, साडी घातले सिम्पल आणि मॅडम आमची अशी तयार झालेली आहे. तर ग्रेशू पण विश करणार आहे. तर एक मिनिट, हां,
गुढीपाडव्याच्या
खूप साऱ्या हां, तर चला पटकन आवरून घेते मी आणि बघू खाली गेल्यावर जमल्यास व्हिडिओ कंटिन्यू.
शुभेच्छा. खाली ते हे पाणी उडालं.
चल,
नको.
आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये.
तर घराच्या पाठीमागे महादेवचं मंदिर आहे. याच्या अगोदरही बरेच वेळा मी सांगितले. तर काहीही कार्यक्रम असेल किंवा मग सण असेल तर आम्ही त्या मंदिरामध्ये जातो, नैवेद्य ठेवतो. तर इथं ग्रेशूचे पप्पा, मी आणि ग्रेशू नैवेद्य घेऊन मंदिरामध्ये गेलो, छान दर्शन घेतलं, पूजा केली, नैवेद्य दाखवला आणि मग आम्ही घरी यायला निघालो, कारण नाश्ता अजून आमचा बाकी होता. आणि माझी ग्रेशू सगळ्या गोष्टींमध्ये खूप आवडीनं भाग घेते, त्याच्यामुळे छान वाटतं. आज लवकर आवरलं होतं तिचं पण सकाळी, तर छान वाटलं एकंदरीत सगळं व्यवस्थित पार पाडलं, टायमात पार पाडलं, ते मेन महत्त्वाचं, कारण ग्रेशूच्या पप्पांना पण लवकर जॉबवर जायचं असतं. सो त्यासाठी खूप पटापट सगळी कामं करून घेतली, सगळ्यांचीच थोडी मदत झाली सगळ्याच कामामध्ये. आणि हे आहे आमचं देवघर, खालच्या घरामध्ये आहे. जसं मी तुम्हाला नेहमी म्हणत असते की खाली देवघर आहे, त्याच्यामुळे वरती एवढं काही देवारा वगैरे तुम्हाला बघायला मिळत नाही. फक्त स्वामींचा फोटो आणि महालक्ष्मीचा फोटो आहे. इथे ग्रेशूची खेळणी वगैरे पसारा इथे पण असतो तिचा. तर चला आता मी वरती जाते आणि नाश्ता वगैरे करून घेतो. त्याच्या अगोदर थोडीशी झलक दाखवते बाहेरून घराची. तर ही अशी गुढी उभारली आणि असं दिसतं बाहेरून घर. घराचं नाव आहे श्री सद्गुरू कृपा. नाश्त्यासाठी ढोकळा बनवला होता मी, कुकरमध्ये लावून घेतला होता. आता फक्त तडका दिला त्याला आणि मस्त असं सगळ्यांनी पोटभरीचा नाश्ता केला. खूप छान टाईमात अगदी 10ला आमचा नाश्ता झाला. त्याच्यानंतर बघू शकता खूप सारा पसारा आहे किचनवर, तो मी तो आता आवरते. आता कामं आणि सणवार असलं की हे जे कामं जास्त वाढतात, तर अशाच पद्धतीने माझं काहीसं झालं होतं. खूप सारा पसारा होता किचनवर, तो आवरायला मला बराच वेळ लागला. पण नाश्ता झाल्या झाल्या पटकन मी आवरायला घेतलं, म्हणजे नंतर कसं सगळं एकदम व्यवस्थित होतं.
एवढा सगळा पसारा आहे किचनवर, आवरायचा आहे.
तर हे बघा पसारा मी दाखवते तुम्हाला आणि क्लीन केल्यानंतरही तुम्हाला एक छोटीशी क्लिप मी इथे ॲड करते.
तर किचनवरचा पूर्ण पसारा मी आता आवरून घेतलेला आहे.
तर असं मोकळं किचन छान वाटतं.
मी 5:45ला उठली होती. उठल्यानंतर सगळं आवरलं पटकन. 8:30 9ला म्हणजे माझं पूर्ण आवरलेलं, सगळा स्वयंपाक, नैवेद्याची ताटं सगळं रेडी होतं माझं 9 वाजता. त्याच्यानंतर छान पूजा वगैरे झाली, सगळं व्यवस्थित आवरलं. आता हे जॉबला गेलेत. नाश्त्यालाच ढोकळा बनवला होता, नाश्ता पण छान झाला सगळ्यांचा. पाठीमागे मंदिरात पण आम्ही जाऊन आलो. बाकी सगळीकडे नैवेद्य वगैरे ठेवलेला आहे. घरात जो पसारा आता होता किचनवर तुम्ही बघितला, मी दाखवला, तोही मी आवरला व्यवस्थित. आता फक्त दुपारच्या जेवणाला डोसे करायचे आहेत, तर ते इन्स्टंट करणार आहे. पोहे आणि रवा ह्याचा. तर ते मी थोडंसं भिजत ठेवते, एकपर्यंत छान भिजेल ते, म्हणजे 1:30 वाजता आमच्या जेवायचा टायमिंग असतो, तर त्या टायमापर्यंत होऊन जाईल. आणि हळदीचं लेपन करायचं होतं उंबरठ्याला, पण सकाळी जरा घाई झाली म्हणून राहिलं, ते संध्याकाळी करणार आहे पण मी आज. आणि इथं तोरण पण लावायचं होतं फुलांचं, पण ते राहून गेलं माझ्याकडनं. तर चला आता मी लावून घेते ते. आणि छान झाली पूजा. बाकीच्या दिवसभरात जे काही रुटीन असेल तेही तुमच्यासोबत मी शेअर करते. आणि डोशाचं बॅटर मी रेडी करून ठेवलं, जसं म्हटलं होतं मी, तर असं रेडी करून ठेवलेलं आहे, ते साईडला ठेवून देते. घर आवरून झालं आहे माझं. तर आत्ता वाजले 12:45 आणि बऱ्यापैकी माझं सगळं आवरून झालं आहे. डोशाचं पण मी तुम्हाला दाखवलं की ते व्यवस्थित मी आता बॅटर ठेवून दिलेलं आहे. तो थोड्या वेळामध्ये मी करायला घेईन 1:15च्या दरम्यान. 1:30पर्यंत ग्रेशूला जेवण देते, 1:45पर्यंत, 1:30 ते 1:45पर्यंत ते पण येतात जेवायला घरी, तर होऊन जाईल पटकन ते पण. आज खूप थकल्यासारखं वाटतंय, कारण लवकर उठणं झालं आणि मग उठल्यानंतर बरीच कामं होती. आज थोडं रुटीन थोडं वेगळं होतं आजचं.
सकाळी बाहेरचं सगळं आवरून मग आंघोळ करून स्वयंपाकाला लागणं आणि मग बाकी पूजेची तयारी, ग्रेशूचं आवरणं, ह्या सगळ्या गोष्टी आल्या. त्यात साडी नेसणं आज हा सगळ्यात मोठा टास्क. सणांच्या दिवशी तरी आपण घालायलाच पाहिजे असं माझं तरी म्हणणं आहे. मी स्वतः नाही घालत रेग्युलर साडी, तर आत्ता मी सणांच्या दिवशी वगैरे असं घालण्याचा प्रयत्न करते. सो हे फक्त अर्ध्या दिवसासाठी असतं, दिवसभर साडी मला झेपत नाही. तर आता मी मस्त एक अर्धा तास आहे माझ्याकडे, तर मस्त आता चेंज वगैरे करते आणि थोडा वेळ TV बघत बसते. की कालचा व्हिडिओ मी एडिट केलेला नाही आहे, तर मी विचार करते तोच एडिट करून तुला अपलोड करते आणि मग हे सगळं आवरून दुपारी छान थोडीशी झोप घेईन. ग्रेशू गेले खेळायला.
तर आता जस्ट दिवाबत्ती केली, चहा झाला. ग्रेशू आज संध्याकाळी ती चहा घेत नाही, तर आता ती दुपारी सकाळी शिरा केला होता तर तोच ती खाते. आता तिला सायकल मारायची आहे, म्हणजे सायकल मारायला खाली जायचं आहे आणि तिचा हट्ट आहे की मी पण खाली जावं. तर एक 10-15 मिनटासाठी मी जाते. आता वाजलेत 6:35, तर एक 15-20 मिनटं मी खाली जाऊन बसते. नंतर आल्यानंतर मग आज स्वयंपाक काही करायचा नाही आहे जास्त, फक्त थोडंसंच भात तेवढाच लावायचा आहे, तर ते मी नंतर गरम गरम लावेन. आणि दुपारी जे मी बॅटर केलं होतं डोसे काढण्यासाठी, तर ते बॅटर आहे थोडंसं, तर विचार करते की त्याचे आप्पे काढावेत संध्याकाळच्या जेवणाला. तर बघू काय कसं कसं पॉसिबल होते तसं तुमच्यासोबत मी शेअर करेनच. आणि वातावरण एकदम असं आभाळ आल्यासारखं आहे. खूप बॉडी पेन होते अशा वातावरणामुळे. स्पेशली आता ऑपरेशन झाल्यापासून तर जास्तच पेन व्हायला लागले. तर चला थोडा वेळ मीला खाली घेऊन जाते आणि मग आल्यानंतर बघू कसं रुटीन काय करायचं. आणि वातावरण दाखवते तुम्हाला. खूप कंटाळवाणं वातावरण असं राहिलं की खूप कंटाळा येतो. आणि उद्या आहे स्वामींचा प्रकट दिन, तर उद्याचं रुटीन तुमच्यासोबत उद्या शेअर करेनच मी. प्लस उद्या मला गावी पण जायचं आहे, कशासाठी ते पण मी उद्या सांगेन तुम्हाला. तर चला, ए चल बाळा झाला. किचनवर पसारा झाला आहे. खरं तर आज पसारा आवरून आवरून कंटाळा आला आहे मला. सिंकमध्ये पण भरपूर भांडे आहेत आता, खूप कंटाळा आला आहे. तर थोडा वेळ रेस्ट घेणार, म्हणजे बसणार एक 15-20 मिनटांनी, नंतर कामं करणार. कारण जस्ट जेवण झालं आमचं दोघींचं पण. ग्रेशू आहे बाहेर खेळते. आता बरोबर 11:45 झालेत आणि आत्ता माझं सगळं आवरलं आहे. खूप कंटाळा आला आहे मला आज, दिवसभर खूप हेक्टिक गेलं, पण दुपारी थोडीशी झोप पण घेतली मी एक तासभर, छान फ्रेश वाटलं. पण अजून झोप हवी होती असं वाटत होतं. 4:45ला झोपली आणि 5:45ला उठली. त्याच्यानंतर मग संध्याकाळचं रुटीन, स्वयंपाक काही जास्त नव्हता आज. आप्पे बनवायचं म्हणून ठरवलं, पण जे पीठ होतं त्याचे व्यवस्थित ते आप्पे निघालेच नाहीत. तर त्याच्यासाठी मग ते पीठ जरासंच होतं, अगदी एक बॅच निघाली असती, 7 ते 8 आप्पे निघाले असते, पण ते व्यवस्थित झालेच नाहीत. मग त्याच्यासाठी मला परत भाकरी कराव्या लागल्या. तर आत्ता किचनवरचं सगळं आवरून झालेलं आहे. अजून ग्रेशूचे पप्पा आलेले नाही आहेत. आता झाले तर 10:30, आता येतील ते, एवढ्यात कॉल केले होते निघालोय म्हणून. तर ते आल्यानंतर परत सगळं रुटीन, जेवण गरम करा, त्यांना जेवण द्या, हे सगळं चालायचंच.
इतकी कामं करून करून कंटाळा येतो ना कधी कधी, नको वाटतं. असं वाटतं की चुटकी वाजवली आणि सगळी कामं झाली, अशी जादू असावी प्रत्येक गृहिणीकडे, पण ते काय होणार नाही. तर आत्ता 11:45 झालेत. सगळं माझं आवरलं रुटीन, जे रेग्युलर रुटीन असतं ते सगळं आवरले. जसं तुम्ही आत्ता बघितलात किचन पूर्ण क्लीन झालं आहे. आता खूप थकल्यासारखं वाटतंय. आता रेस्टची खूप जास्त गरज आहे. ग्रेशू झोपली, तिला अंथरूण घालून दिलं. तिला जाम झोप आलेली असती, खूप कंटाळलेली. आता मी पटकन फ्रेश होते आणि थोडा वेळ बाहेर गप्पा मारत बसतो मी आणि ग्रेशूचे पप्पा. तर त्याच्यानंतर मग रेस्ट घ्यायचीच आहे. तर उद्याचं रुटीन तुमच्यासोबत मी तेही शेअर करेन. आजचा दिवस जितका हेक्टिक होता तितकाच तो छान पण वाटला, कारण हेक्टिक जरी असला तरी सगळी कामं वेळेवर झाली, सगळ्या गोष्टी वेळेत पूर्ण झाल्या. स्वयंपाकाचं म्हणा, नैवेद्याचं म्हणा, त्याच्यानंतर पूजा असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी अगदी टायमात झाल्या. त्याच्यामुळे खूप समाधानसुद्धा आहे त्या गोष्टीचं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.